सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथील आठवडी बाजारात परिसरातील जनतेकडून ओला व सुका कचरा टाकला जात असल्याने दुर्गंधी पसरून मच्छरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून माजी सभापती पंचायत समिती बबलू सेठ यांच्या पुढाकाराने सदर भागातील कचरा उचलण्यापासून इतर स्वच्छतासुद्धा ग्रामपंचायतच्या मार्फत दिनांक 7 जून 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता करण्यात आली. ग्रामपंचायत देऊळघाटच्या वतीने संपूर्ण गावात ओला व सुका कचरा जमा करण्यासाठी ट्रॅक्टर फिरवण्यात येत असताना सुद्धा गावातील आसपासचे अनेक नागरिक आठवडी बाजारात कचरा आणून टाकतात. त्यामुळे या भागात दुर्गंधी सुटून जनतेचे आरोग्यास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता असल्याचे माजी पंचायत समिती सभापती बबलू सेठ यांच्या निदर्शनास येताच त्यांनी ग्रामपंचायतचे ट्रॅक्टर, जेसीबी व कर्मचारी यांच्यासह रोजंदारीवर मजूर आणून आठवडी बाजारात BSC powder टाकून साफसफाई करण्यात आली. या परिसरात प्राथमिक आरोग्य केंद्र असल्याने स्थानिकांसह परिसरातील अनेक महिला, गरोदर व लहान मुले तपासणीकरिता येत असून याच परिसरात जिल्हा परिषदची प्राथमिक शाळा आणि उर्दू शाळा असल्याने गावातील मुले मुली या शाळेत शिक्षणासाठी येत असल्याने या भागात कचरा न टाकता तो ग्रामपंचायतच्या ट्रॅक्टरमध्ये टाकून गावात स्वच्छता ठेवावी असे आवाहन माजी पंचायत समिती सभापती बबलू सेठ व देऊळघाट ग्रामपंचायत यांनी केली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.